नवीन शैक्षणिक धोरणाच्या चर्चासत्रास आदर्श महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. उमरगा येथील आदर्श महाविद्यालयाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यापीठाच्या वर्धापन दिनानिमित्त नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी या विषयावर चर्चासत्र घेण्यात आले. या चर्चासत्रास विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. बदलत्या काळानुसार शिक्षण पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल करण्यात आले आहेत. नवीन शैक्षणिक धोरणाच्या शैक्षणिक गुणवत्तेची सखोल माहिती विद्यार्थ्यांना मिळावी यासाठी विद्यापीठ वर्धापन दिनानिमित्त नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी या विषयावर चर्चासत्र घेण्यात आले. प्रारंभी विद्यापीठाच्या ध्वजाचे ध्वजारोहण प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. घेण्यात आलेल्या चर्चासत्रात नवीन शैक्षणिक धोरणाच्या अभ्यासक्रमाची रचना याविषयी प्राध्यापक डॉक्टर सुधीर मठपती यांनी विस्तृत माहिती दिली आहे. नवीन शैक्षणिक धोरणातील मूल्यांकन आणि मूल्यमापन या विषयावर प्राध्यापक डॉक्टर संजय दुलंगे यांनी सखोल मार्गदर्शन केले. प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांचे यावेळी मार्गदर्शन झाले. यावेळी बोलताना डॉक्टर गरुड म्हणाले की आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाच्या माध्यमातून कला, क्रीडा, संगीत, विधी व न्याय, वैद्यकीय, संशोधन, विज्ञान, वाणिज्य, प्रशासन, राजकारण या विविध क्षेत्रात उत्कृष्ट विद्यार्थी घडवण्याचे कार्य केले आहे. आपल्या विद्यापीठाने शैक्षणिक गुणवत्तेचा मानबिंदू अखंडित ठेवला आहे. नव्यानेच सुरू करण्यात आलेल्या नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्याची तत्परता दर्शवली आहे. विद्यापीठाने जपलेल्या उच्च शैक्षणिक गुणवत्तेचा लाभ मराठवाड्यातील लाखो विद्यार्थ्यांना झाला आहे. नवीन शैक्षणिक धोरण हे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेला चालना देणारे आहे. नवीन शैक्षणिक धोरणामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या इच्छेनुसार विषयाची निवड करता येणार आहे. नवीन शैक्षणिक धोरणामुळे विकसित देशाच्या प्रगतीला चालना मिळण्यास मदत होणार आहे. आदर्श महाविद्यालयात नवीन शैक्षणिक धोरणाची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू झाली असून नवीन शैक्षणिक धोरणांचे विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त स्वागत केल्याचे डॉक्टर गरुड म्हणाले. प्रास्ताविक व सूत्रसंचालन प्राध्यापक दत्तात्रय भुजबळ यांनी केले. आभार प्राध्यापक डॉक्टर अनुराधा मिरगणे यांनी मानले. या चर्चासत्रास प्राध्यापक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
आता या ठिकाणी जेव्हा आपण फर्स्ट सेमिस्टर फर्स्ट इयरची चर्चा करतो, ऑलमोस्ट आपल्या बऱ्याचशा गोष्टी आता या सेमिस्टरच्या क्लिअर झालेल्या आहेत. मला नाही वाटत की आता कोणाला त्याच्याविषयी काही डाऊट असेल. पण याच्यामध्ये मी परत सांगतो की यावेळी जसं तीन M one, M two, M three तीन मेजर आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत आणि ॲज it is ते सेकंड सेमिस्टरला कॅरी ऑन होणार आहेत. जेई ओई जो की आता जेई ओईच्या बाबतीत मला एक या ठिकाणी गोष्ट सांगायची आहे की जेई ओईमध्ये आर्ट्स और ह्युमॅनिटीज यांनी फोर्टी फोर कोर्सेस दिलेले आहेत. फर्स्ट सेमिस्टरला ट्वेंटी टू कोर्सेस, सेकंड सेमिस्टरला ट्वेंटी टू कोर्सेस. सायन्सनी बुद्धिझम वगैरे असे सब्जेक्ट्स या ठिकाणी आपल्या विद्यापीठाने इनकॉर्पोरेट केलेले आहेत. तर मिल ही सुद्धा टर्म या फिफ्थ व्हर्टिकलमध्येच आपण इनकॉर्पोरेट करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्या अनुषंगाने साहेबांनी सुद्धा त्या दिवशी आम्हाला कॅबिनमध्ये मार्गदर्शन केलं ते म्हणजे Indian knowledge system. So I K S ही सुद्धा टर्म या ठिकाणी फिफ्थ व्हर्टिकलमध्ये आपण ठेवणं किंवा अकोमोडेट करणं गरजेचं आहे. आणि जेव्हा सिक्स्थ व्हर्टिकल येतं, जे mostly third year, fourth year आणि पी जीच्या स्टुडंटसाठी त्या ठिकाणी अतिशय गरजेचं आहे किंवा जे स्टुडंट्स रिसर्चमध्ये जाणार आहेत त्यांच्यासाठी गरजेचं आहे किंवा जे एंटर्नशिपचं जे कन्सेप्ट आपण आता सध्या ऐकतोय, चर्चा करतोय, त्याला on job training, O J T किंवा field project, community engagement courses, co curricular courses किंवा रिसर्च प्रोजेक्ट, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या.
अध्यापनाची पद्धत वापरतो, पण त्याच्यामुळे जर मूल्यांकनामध्ये काही सुधारणा होत नसेल तर आपल्याला ती पद्धत आपल्याला थोडीशी बदल करावी लागेल. विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार, विद्यार्थ्यांच्या क्षमतेनुसार आपल्याला त्याच्यामध्ये ते बदल करावे लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यासाठी प्रेरणा ह्या मूल्यांकनामुळं मिळते. विद्यार्थ्यांना त्यांचे जे काही त्याचं स्वॉक ॲनालिसिस विद्यार्थ्यांना करता येतं, त्याचे स्ट्रेंथ काय आहेत, त्याचे विकनेसेस काय आहेत, अपॉर्च्युनिटीज काय आहेत आणि थ्रेट्स काय आहेत, आव्हानं काय आहेत त्यांच्यासमोर, त्याच्याबद्दल सुद्धा आपल्याला माहिती त्याच्यामध्ये होती. आता बरेच.
अपने ज्ञान से हम सबको बहुत लाभान्वित किया है, इसलिए मैं उनके प्रति कृतज्ञता ज्ञापित करती हूँ। वैसे ही doctor Mathpati sir, doctor Dudange sir, इन्होंने बहुत ही अच्छी तरह से प्लान को समझाया है और काफ़ी हद तक हम इसे समझ चुके हैं। अगर कोई प्रॉब्लम होगा बाद में तो फिर से फिर फिर से आप लोगों को तंग करेंगे, लेकिन ये बात है कि अच्छी तरह से समझ में आया है, इसलिए आप दोनों के प्रति भी मैं शुक्रिया अदा करती हूँ। इस कार्यक्रम का संचालन करने वाले आदरणीय भुजबल सर, इनके प्रति भी आभार व्यक्त करती हूँ। काफ़ी देर से बैठे हुए सभी प्राध्यापक, हमारे आदरणीय उपप्राचार्य कुलकर्णी सर, इनके प्रति भी आभार व्यक्त करती हूँ। और सामने बैठे हुए सभी प्राध्यापक भाई और बहनें, इनके भी प्रति मैं आभार व्यक्त करते हुए ये कार्यक्रम अध्यक्ष की ओर से समाप्त होता है।
दोन वक्ते आपल्याला या ठिकाणी लाभले.
आहेत. सहासष्टवा आपण वर्धापन दिन साजरा करत असताना यावर्षी एक आमूलाग्र असा बदल आपल्या विद्यापीठाअंतर्गत झालेला आहे आणि तो म्हणजे नवीन शैक्षणिक धोरण N E P twenty twenty या वर्षीपासून सुरू झालेला आहे. हा जो पॅटर्न आहे, हा पॅटर्न विद्यार्थ्यांसाठी तसेच आपल्या सर्व प्राध्यापकांसाठी हा नवीन असलेला पॅटर्न आहे आणि या पॅटर्ननुसार जी आपल्याला परीक्षा पद्धती असेल किंवा जे विषय जे आहेत, पेपर आहेत, ह्या पेपरमध्ये जो बदल झालेला आहे तो आपल्याला समजून घ्यावा लागणार आहे.
आणि न्यू एज्युकेशन पॉलिसी जी आपल्या विद्यापीठानं आणि महाराष्ट्र राज्यानं जी स्वीकारलेली आहे त्या संदर्भातील सखोल असं मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याच महाविद्यालयातील दोन तज्ज्ञ प्राध्यापक, प्राध्यापक डॉक्टर जुगलगे आणि प्राध्यापक डॉक्टर मठपती आणि सर्व सहकारी बंधू आणि भगिनी, पाहता पाहता विद्यापीठाच्या निर्मिती होऊन जवळपास सहासष्ट वर्षाचा कालावधी उलटला आणि सहासष्ट वर्षापूर्वी मराठवाड्यामध्ये उच्च शिक्षणाची गंगा, उच्च शिक्षण हे विद्यापीठाच्या स्वरूपानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या रूपानं आपल्या मराठवाड्याला मिळालं. आपल्या देशामध्ये महाराष्ट्राचा जरी विचार केला आपण, देश जरी सोडलं, देशामध्ये या या अगोदर तक्षशिला, नालंदा विद्यापीठं होती. तर इथून पुढे येणारे पुढचे पाच सेमिस्टर तुमच्यासाठी, विद्यापीठासाठी आणि महाविद्यालयासाठी कुठलेही अवघड जाणार नाही. म्हणून या पहिल्या सेमिस्टरमध्ये सगळ्याच प्राध्यापकांनी या पद्धतीनं सहकार्य करणं, विद्यार्थ्यांना अप्रोच होणं, विद्यार्थ्याशी सातत्यानं संपर्कात राहणं आणि या विद्यार्थ्याला बोलवून घेणं आणि त्यांना ही सगळी स्कीम, किती परीक्षा आहेत आपल्या विद्यार्थ्यांना एकच माहीत आहे की या वर्षी फर्स्ट सेमिस्टरची परीक्षा आहे. आता फर्स्ट सेमिस्टरची परीक्षा फॉर्म भरल्यानंतर विद्यार्थ्यांना माहीत आहे की तो डायरेक्ट परीक्षेला यायला जर सुरुवात केला तर त्याचा कंटिन्युअस असेसमेंट होणार नाही. आणि न्यू एज्युकेशन सिलेबसमध्ये चाळीस टक्के मार्क प्रत्येक सेमिस्टरला कंटिन्युअस असेसमेंटसाठी आहे. कंटिन्युअस असेसमेंट करण्यासाठी त्याला तीन वेळेस परीक्षा घ्यायची आहे आणि तीन वेळेस परीक्षेला तो विद्यार्थी प्रॅक्टिकली तो उपलब्ध असला पाहिजे, प्रॅक्टिकलची असो की थिअरीची असो. हा अप्रोच विद्यार्थ्यामध्ये मला माहित आहे की महाविद्यालयामध्ये विद्यार्थी सातत्याने येत असतील तर विविध उपक्रमामध्ये आपोआप सहभागी होतात. न येणाऱ्या विद्यार्थ्याला महाविद्यालयामध्ये उपक्रमच चालतात का नाही याचीही माहिती नसते आणि विविध उपक्रमामध्ये विविध स्तरावर विद्यार्थी उपस्थित राहिला तर तो नक्कीच नवीन शैक्षणिक धोरणानं अपेक्षित केलेली जी गुणवत्ता आहे तो गुणवत्तापूर्ण विद्यार्थी याच्यामध्ये निर्माण होणार आहे. म्हणून.